नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअप खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मेलेलं कोंबडं आगीला भीत नाही या म्हणीचा तुम्हाला प्रत्येक कधी आला आहे का? तर तो आला नसेल तर त्यासाठी बडतर्फ PSI Ranjit Kasle यांचे व्हिडिओ तुम्ही नक्की ऐकत चला. रणजित कासले यांनी गेले 2 महिने महाराष्ट्रामध्ये नवनव्या आरोपांचा धुरळा उडवून दिलेला आहे आणि त्यांचे जे आरोप आहेत त्या आरोपाला प्रत्यक्षामध्ये खरंच पुरावा आहे का, त्यांची चौकशी झाली होती का, त्याबाबत खुद्द कासले ज्या पद्धतीने दावा करतायत त्या पद्धतीनं कासले यांच्याकडे त्याच्या काही नोंदी आहेत का, या सगळ्याचा जर विचार केला तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरंही नकारार्थी येतात. पण पोलीस म्हटलं की त्याच्याकडे सेन्सिटिव्ह इन्फॉर्मेशन बऱ्यापैकी असते आणि याच माहितीचा मग ते उपयोग करून जर आपल्या विरोधात जर कारवाई कोणी करणार असेल आणि किंवा कारवाई झाली तर आपल्या हातातील अशा माहितीचा उपयोग ही मंडळी करत असतात. कासले हे काही यातलं पहिलं उदाहरण नाही. अगदी मुंबईचे आयुक्त असलेल्या परमवीर सिंग यांनी आपलेच बॉस असलेले तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या विरोधात 100 कोटी रुपये खंडणी वसूल करण्याचा आरोप केलेला होता. त्यांनी हा जो आरोप केलेला होता हा आरोप मीडियामध्ये पत्र लिहून केलेला होता. प्रत्यक्षामध्ये याबाबत त्यांच्याकडे काहीही नोंद नव्हती. त्यांचा जो लाडका सचिन वाझे हा जो पोलीस निरीक्षक होता म्हणे त्याच्याकडे अनिल देशमुख यांनी मागणी केलेली होती आणि तसं मला सचिन वाझेनं सांगितलं म्हणून मी हे सांगत आहे. कारण काय घडलं होतं की त्याच परमवीर सिंगांना अंबानींच्या घरासमोर स्फोटकं ठेवल्याचं जे प्रकरण आहे ते त्यांच्या अंगलट येणार होतं. परमवीर सिंग यांच्याविरुद्ध कारवाई होणार होती आणि मग ही कारवाई होण्याच्या आधीच परमवीर सिंगांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या विरोधात आरोपांचा बॉम्बस्फोट घडवून आणला. आता कासले देखील त्याच मार्गावरती आहेत. कासले यांच्या म्हणण्यानुसार त्यांचे जर आरोप पाहिले तर अतिशय गंभीर आणि धक्कादायक आहेत असं म्हणता येईल. त्यांचा जो पहिला आरोप होता की वाल्मिक कराड जो संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात मुख्य आरोपी आहे त्याचा एन्काउंटर करण्याचा प्लॅन म्हणे तत्कालीन गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच केलेला होता आणि त्यासाठी तब्बल 50 कोटी रुपयांची ऑफर त्याला होती. खरं तर रणजित कासले हा तेव्हा सायबर क्राईममध्ये होता आणि सायबरवाल्याला खंडणीची ऑफर खुद्द सरकार देईल याबाबतची कोणतीही त्या अर्थाने शक्यता दिसून येत नाही. त्यानंतर त्यांचा जो दुसरा आरोप होता की धनंजय मुंडे यांच्या निवडणुकीसाठी मला थोडंसं मोकळं ठेवण्यात आलेलं होतं, मला बंदोबस्त द्या अशी माझी मागणी होती, तरीही ती मागणी मान्य झाली नव्हती. कारण रणजित कासले नावाचं जे जो काही धडाका आहे किंवा दरारा आहे त्याला म्हणे धनंजय मुंडे घाबरत होते. त्यांनी आणखीन एक सांगितलं होतं की त्यांचं PSI पदी असतानाच त्यांचं अपहरण झालेलं होतं. त्यांच्या खात्यामध्ये एका कॉन्ट्रॅक्टरमार्फत 10 लाख रुपये देखील जमा झालेले होते. त्याचं देखील ते स्पष्टीकरण योग्य रीतीने देऊ शकलेले नाहीत. आणखीन त्यांचं जे भयानक प्रकरण होतं, त्यांनी एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव घेतलेलं होतं. त्या पोलीस अधिकाऱ्याच्या पत्नीशी आणि त्या पोलीस अधिकाऱ्याच्या मित्राच्या पत्नीशी देखील आपले वेगळ्या प्रकारचे संबंध होते, हे देखील सांगायला कासले यांनी कमी केलेलं नव्हतं. आता त्यांनी जो धुरळा उडवलेला आरोपांचा, तो उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र जय पवार आणि राज्याच्या मंत्रिमंडळामधल्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या विरोधात. बरं, आरोप करताना देखील ते छोटे मोठे आरोप करत नाही आहेत, थेट ड्रग प्रकरणामध्येच म्हणे या नेत्यांची नावं आहेत. आणि तशी माझ्याकडे स्टेशन डायरी आहे, ती जी लॅम्बोर्गिनी जी काही कार होती आदिती तटकरे यांची, त्याचा मी पाठलाग केलेला होता, मी ती गाडी स्वतः पकडलेली आहे, अशा प्रकारचे ते आरोप करत आहेत. खरं एकतर कासल्यात आहे, बडतर्फ झालेले आहेत, त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यांचं एकूणच बोलणं ऐकल्यानंतर ते असंबंध बडबड करतात हे कोणाच्याही लक्षात येऊ शकेल. ते कोणत्या तरी डान्स बारमध्ये जातात, कोणत्या तरी गाडीमध्ये असतात. आता सायबरमध्ये त्यांनी अनेक वर्ष सर्व्हिस केली असल्यामुळं त्यांना ते व्हिडिओ करतात फेसबुकमार्फत, पण आपला ठाव ठिकाणा पोलिसांना कळणार नाही याची देखील ते दक्षता घेतात. त्यांनी जर खरं त्यांच्या आरोपात जर तथ्य असतील तर त्यांनी याबाबत व्यवस्थित न्यायालयाकडे जावं, एक प्रतिज्ञापत्र करावं, त्या प्रतिज्ञापत्राच्या आधारे आरोप करावेत आणि मग खुल्लम खुल्ला याबाबतचं सगळं न्यायालयाच्या कक्षेमध्ये यावं, तरच त्याला काहीतरी अर्थ होईल. पण सध्या काय झालेलं आहे, TRPचा जमाना आहे आणि असे जर कुणी असंबंध निराधार जरी आरोप केले तरी त्याला मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळते आणि याला कोणतंही मोठं चॅनल म्हणा किंवा यूट्यूब चॅनल हे अपवाद नाही, अगदी LetsUpp देखील अपवाद नाही. पण या आरोपांची जी कारणमीमांसा आहे किंवा त्याचे जे पुराव्यांची जी छाननी करायची आहे त्याची छाननी करण्याची यंत्रणा कोणत्याही चॅनलकडे नाही आहे. त्यामुळं एखादा व्यक्ती जर बोलला आणि मोठ्या व्यक्तीच्या विरोधात जर बोलला तर त्याची दखल ही चॅनलला किंवा आमच्यासारख्या यूट्यूब चॅनलला देखील घ्यावीच लागते. पण आता खरं तर कासले हे जे दावे करतायत त्यांनी स्वतःहून पुढे यावं, आधी म्हटलं त्या पद्धतीने व्यवस्थित एक बॉन्ड पेपरवरती नोटरी तरी करावं. जर तुम्हाला JMFC पुढे जायचं नसेल तर त्याच्या आरोपांचं जे आहे ना व्यवस्थित एक प्रतिज्ञापत्र बनवावं आणि मग त्यानुसार बोलावं, म्हणजे त्या आरोपांना काहीतरी आधार येईल आणि मग सरकार त्याच्या विरुद्ध काहीतरी चौकशी करू शकेल किंवा त्याची न्यायालय म्हणा किंवा इतर ज्या एजन्सीज आहेत त्याची दखल घेऊ शकतील. पण आपण अडचणीत सापडलो की मग दुसऱ्यावरती आरोप करायचे, हा जो पोलिसांचा जुना खेळ आहे तोच खेळ Ranjit Kasale आता खेळत आहेत. त्याच्यामधनं त्यांच्यावरची जी कायदेशीर कारवाई जी सुरू आहे त्यातनं सूट तर मिळणार नाही, उलट त्याच्याविरुद्ध आणखीन कठोर कारवाई सरकार किंवा जे आरोप झालेले व्यक्ती आहेत ते करायला मागे पुढे पाहणार नाहीत. पण आधी म्हटलं त्या पद्धतीनं रणजित कासले हे आगीमध्ये एखादा जे मेलेलं जे कोंबडं असतं ते काही आगीला भीत नाही आणि तसंच आता कासले यांचं झालेलं आहे. आता रोज सकाळी सकाळी उठलं की प्रत्येक न्यूज चॅनलच्या इनपुट हेडला किंवा यूट्यूबच्या एखाद्या इनपुट हेडला रणजित कासले काय म्हणतायत हे त्यांच्या फेसबुकवर बघून जाऊन पाहावं लागतं. एवढं मात्र रणजित कासले यांनी कमावलेलं आहे, पण त्यातनं प्रत्यक्षात काही साध्य होईल याचं कोणतंही चित्र मला तरी दिसत नाहीत. त्यामुळं या आरोपांची मजा कासले ज्या पद्धतीने लुटत आहेत त्या पद्धतीनं प्रेक्षक देखील लुटत असावेत असं मला वाटत आहे. तुम्हाला काय वाटतं की रणजित कासले यांच्या आरोपामध्ये खरोखरीच तथ्य आहे आणि ते जर तथ्य असेल तर कासले योग्य पद्धतीनं पुढे काय येत नाहीत याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा आणि पाहत राहा LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.